नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण कोबी या पिकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कोबी हे पीक कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त नफा मिळवून देणारे पीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पिकाचे शेवटचे जे वीस दिवस आहे त्याच्यात आपण कसे नियोजन केले पाहिजे जेणेकरून आपल्याला पिकाची क्वालिटी टिकून राहील व आपल्या मालाला जास्तीत जास्त वजन येऊन आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न येईल व मार्केटमध्ये चांगल्यापैकी भाव मिळेल, याविषयी आपण थोडक्यात नियोजन करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कोबी हे पीक जवळजवळ साठ दिवसाचे आहे, म्हणजे दोन महिन्याचे. त्याच्यात शेवटचे दहा दिवस म्हणजे पन्नास ते पंचावन्न आणि पंचावन्नचे साठ दिवस म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ दिवस, शेवटचे दहा दिवस आपल्याला कशा प्रकारचे नियोजन करायचे हे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा प्लॉट पन्नास ते पंचावन्न दिवसाचा असेल तर तुम्ही त्याला स्प्रेमधून बावीस तीन सातशे ग्रॅम, डकोटा पाचशे मिली आणि पोटॅशियम सोनेट दोनशे ते तीनशे ग्रॅम असं एक कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर ड्रीप असेल, तुम्ही ड्रीपवर जर कोबी लागवड केली असेल तर ड्रीपमधून तुम्ही के अप एक लिटर झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास तसेच झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ह्या कोणत्याही ग्रेडमधून एक ग्रेड तीन किलो प्रति एकर ह्या प्रमाणात घेऊन तुम्ही ड्रीपद्वारे मधून सोडू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्यानंतर स्प्रेमधून कोनिका अडीचशे ग्रॅमचा फवारा तुम्ही करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, परत तुम्ही पाच ते सहा दिवसाच्या गॅप देऊन सहा दिवसाच्या गॅप देऊन बॅसिलस टायकोडर्मा सुडोएफेल याचं कॉम्बिनेशन जे काही बाजारात उपलब्ध आहे ते एक किलो प्रति एकर सोडू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही बॅसिलस टायकोडर्मा सुडोएफेल यांचं कॉम्बिनेशनचा फवारा देखील करू शकता. फवारा करण्यासाठी दोनशे लिटर पाण्याकरता पाचशे ग्रॅम तुम्ही हे वापरू शकता. त्याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट येतो. शेवटच्या काळात आपल्या पिकाची क्वालिटी टिकून राहते. जो काही आपला पिकावरती पानांवरती कोबीच्या पानांवरती जो काही ब्लॅक स्पॉट आहेत किंवा जे काही जीवाणूजन्य करपा आहे, काडकरपा आहे, यांना शक्यतो ते कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बेसल डोस देताना व्यवस्थित प्रकारे खताचं नियोजन केलं असेल तर तुम्हाला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, कोबी लागवड करताना तुम्ही लागवडीची योग्य पद्धत वापरलेली असेल, योग्य योग्य वाणाचा तुम्ही जर निवड केलेला असेल तर शेतकरी मित्रांनो, एक एकरमध्ये चाळीस हजार रुपये जर बसलेले असतील तर तुमचा गट्टा कदाचित एक किलोच्या आसपास झाला तर कमीत कमी पस्तीस ते चाळीस टन अपेक्षित उत्पन्न मिळू शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असेल तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.